मंडळी, शरीरातील खराब कोलेस्ट्रॉलची पातळी झपाट्याने वाढल्याने काही वेळा हृदयविकाराचा झटका ही समस्या उद्भवू शकते आणि याला सामोरं जाण्यासाठी तुपात भाजलेल्या या खास पदार्थाचं सेवन करणं हा एक चांगला पर्याय असू शकतो. याबद्दलच आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. लसूण ही आयुर्वेदिक गुणधर्म असलेला एक पदार्थ आहे. यात अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि अँटीव्हायरल गुण आहेत. तसंच vitamin C, vitamin B6, magnesium, selenium, calcium, iron, phosphorus आणि फायबर आहेत. नियमित याचं सेवन केल्याने अनेक फायदे आपल्याला मिळतात. लसूण कच्चा किंवा शिजवून कोणत्याही पद्धतीनं तुम्ही खाऊ शकतात, पण साजूक तुपात शिजवून लसणाचं सेवन जर तुम्ही केलं तर अनेक आजारांवर हा रामबाण उपाय. त्यामुळे तुमची पाचन क्षमता वाढते, पोटातील समस्या दूर होतात. लसणांमध्ये असलेले सल्फर संयुगे आणि तुपात आढळणारे ओमेगा-3 फॅटी ॲसिड हृदयासाठी चांगलं असतं. यामुळे तुमचं हृदय निरोगी राहतं, रक्तदाब नियंत्रित राहतो, तसंच cholesterol कमी करायला मदत होते. लसणामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म आहेत. तसंच साजूक तूप शरीराला इन्फेक्शन पासून वाचवतं. लसूण आणि तूप दोन्ही शरीरासाठी चांगलं आहे. यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, त्यामुळे शरीराला रोगाशी लढण्याची ताकद मिळते. त्वचा आणि केसांसाठी देखील लसूण फायदेशीर आहे. लसूण आणि तूप एकत्र खाल्ल्याने त्वचा आणि केसांचं आरोग्य सुधारतं, केसाची चमक वाढते, केस निरोगी होतात. तूप आणि लसूण याचं मिश्रण सांधेदुखी आणि सूज कमी करायला उपयुक्त आहे. लसणातील दाहक विरोधी गुणधर्म सूज कमी करतात, तर तुपाचा गुळगुळीतपणा हाडे आणि सांधे याचं पोषण करतो. संधिवात आणि इतर त्रासांपासून देखील तुम्हाला आराम मिळतो. त्यामुळे कोलेस्ट्रॉलची भीती जर तुमच्या मनात असेल तर आजच लसूण खायला सुरुवात करा, हा उपाय करा आणि काही फरक जाणवला तर मला कमेंट करून सांगायला विसरू नका.